तर दिवाळीमध्ये जसं लक्ष्मीपूजन, धनतेरस, वसुबारस, पाडवा या सगळ्या गोष्टींना महत्त्व आहे, तसंच भाऊबीजीला सुद्धा महत्त्व आहे. आणि भाऊबीज ही प्रत्येक बहिणीसाठी अत्यंत महत्त्वाची असते. भाऊबीजेचा अर्थ काय, तर खरं तर जो भाऊ आपल्या बहिणीच्या पाठीशी उभा राहतो तो खरं तर भाऊ असतो. पण आता अनेक त्या काय होतं की माणसं खूप स्वार्थी झाली आहेत. या जगामध्ये कुणी कुणाचा विचार करत नाही, प्रत्येकजण आपलाच विचार करत असतो, स्वतःचा विचार करत असतो. पूर्वीसारखा आता कुठल्याच बाबतीत खरेपणा राहिलेला नाही. खरेपणा जर म्हणायचं झालं तर फक्त एकाच ठिकाणी राहिलं आहे, तो म्हणजे परमेश्वराजवळ. आणि त्या परमेश्वरालाच मी माझा भाऊ मानते. त्यामुळं माझ्यासाठी ही भाऊबीज म्हणजे प्रत्येक भाऊबीज ही खासच असते. आजकालच्या जगामध्ये माणसांची चांगली कर्म आणि परमेश्वराचं नामस्मरण या दोन गोष्टी जर माणसासोबत असतील तर कुठलीच गोष्ट माणसांसाठी अशक्य नाही. आणि चांगलं कर्म करणं आपल्या हातात आहे आणि परमेश्वराचं नामस्मरण करणं हेही आपल्या हातात आहे. तर खरं तर संकटामध्ये पाठीशी उभा राहणारा एकच भाऊ असतो, तो म्हणजे परमेश्वर. तर तुम्ही श्री मी तुम्हाला विनंती करेल की जर तुम्हाला भाऊ असला नसला तरीही श्री स्वामी समर्थ महाराजांचं एक दिवसांचं पारायण तुम्ही भाऊबीजेच्या निमित्तानं खरंच नक्कीच करा. त्याचा खूप फायदा होईल तुम्हाला. भावाप्रमाणे तुमच्या भक्कमपणे स्वामी पाठीशी उभे राहतीलच, पण त्याचबरोबर तुमच्या भावाचं रक्षणसुद्धा स्वामी समर्थ महाराज करतील. त्यामुळं या दिवशी एक दिवसाचं स्वामी चरित्र पारायण प्रत्येकीनं करावं असं मला नक्कीच वाटतं. आणि ती स्त्री पुरुष कोणी का असेना, पण एक दिवसाचं पारायण तुम्ही नक्कीच करा. कारण तुमच्या पाठीशी तर स्वामी उभे राहतीलच, पण त्याचबरोबर तुमच्या भावाच्यासुद्धा आयुष्याचं कल्याण करतील. आणि त्यासाठी तुम्ही एक दिवसाचं स्वामी चरित्र पारायण नक्कीच करा. अगदी साध्या पद्धतीनं तुम्ही करू शकता. देवासमोर बसून तुम्ही हा ग्रंथ वाचू शकता. आणि तेही जर शक्य झालं नाही तर तुम्ही स्वामी समर्थांचं अकरा माळी जप आणि तारक मंत्र ही सेवा तरी तुम्ही नक्कीच करू शकता. स्वामी नक्कीच तुमच्या पाठीशी उभं राहतील. तर ज्यांना काहीच शक्य नाही त्यांनी ही सेवा तरी नक्कीच करून बघा. तर आता मी स्वामींना कधीपासून भाऊ मानते, तर आता कसं असतं की आता एखाद्याला वाटेल की ह्या का आपला अनुभव सांगतायत, पण खरं तर आपल्या मराठीमध्ये एक फार सुंदर म्हण आहे की पुढच्याच ठेच मागचा शहाणा. म्हणजे पुढच्याने ठेच, ज्यावेळी पुढच्याला ठेच लागते त्यावेळी मागचा शहाणा होतो. त्यामुळं तसंच की पुढचा ज्यावेळी एखादं चांगलं कर्म करतो त्याला जेव्हा फायदा होतो तेव्हा मागच्यानंसुद्धा त्या गोष्टी कराव्यात. मग मी एक गोष्ट नक्कीच सांगेल की स्वामी समर्थांची सेवा करून स्वामी सेवेत आल्यापासून माझ्या आयुष्यामध्ये खूप सकारात्मक बदल झाला आहे. तर तो बदल तुमच्याही आयुष्यात व्हावा. तुम्ही जर स्वामी सेवेमध्ये असाल तर फार चांगली गोष्ट आहे आणि स्वामी सेवेमध्ये नसाल तर तुम्ही स्वामी सेवा नक्कीच करू शकता. आणि सेवा करणं म्हणजे फार काही नाही, तुम्ही उठत बसतसुद्धा नामस्मरण करू शकता.
तर ज्यांना शक्य आहे त्यांनी भाऊबीजेच्या निमित्तानं एक दिवसाचं स्वामीचरित्र पारायण तरी नक्कीच करावं आणि ते जर शक्य नसेल तर तारक मंत्र किंवा अकरा माळी जप हा तरी नक्कीच करावा. कुठल्याही मोठ्या संकटातून स्वामी तुम्हाला नक्कीच सोडवतील. आणि मी सुद्धा मला अनेक वेळा खूप चांगला स्वामींचा अनुभव आल्यामुळं मीही शक्य होईल तितकी स्वामींची सेवा नक्कीच करणार आहे. तुम्हालाही मी विनंती करेल की तुम्ही स्वामींची सेवा नक्कीच करा आणि या भाऊबीजेपासून किंवा भाऊबीजेनंतर कधीही तुम्हाला ज्यावेळी शक्य होईल तेव्हा त्या दिवसापासून तुम्ही तारक मंत्र म्हणायला सुरुवात करा. नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये खूप चांगला बदल होईल. श्री स्वामी समर्थ.